आगामी जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये आपण महाविकास आघाडीसोबत महायुतीमध्येच असणार आहात की आपला डेमोक्रेटिक ऑफ इंडिया हा स्वतंत्र निवडणूक लढणार आहे?
मागे झालेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकामध्ये डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया हा स्वतंत्र महाविकास आघाडीच्या सोबत आत्तापर्यंत आम्ही काम केलेलं आहे. आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांच्याशी आम्ही डेमोक्रॅटिक पार्टी म्हणून त्यांच्यासोबत आम्ही लोकसभा आणि विधानसभेमध्ये काम केलं महाविकास आघाडी म्हणून. या जिल्हा परिषद जी अनुसूचित जाती महिला आरक्षण सुटलेलं आहे अध्यक्षपदासाठी, याच्यासाठी आम्ही आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांची भेट घेऊन DPIला कशा पद्धतीनं या पदावर बसवता येईल याच्यासाठी आम्ही त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. आणि जिल्हा परिषदचे हे जे तेलगाव सर्कल आहे, जे अनुसूचित जातीच्या महिलेसाठी सुटलेलं आहे, याच्यासाठी महाविकास आघाडीने आमच्या पाठीशी उभं राहावं आणि नवनाथ कांबळे हे जे उमेदवार आम्ही आज घोषित केलेले आहेत, हे महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून घोषित करावेत याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि महाविकास आघाडीचे प्रमुख असणारे आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांच्याकडे आम्ही तशी शिफारसही करणार आहोत आणि तसं अधिकृत पत्र आम्ही महाविकास आघाडीला देणार आहोत.
केवळ तेलगाव जिल्हा परिषद लढवणार आहात की अन्यही काही जागा अनुसूचित जातीसाठी राखीव आहे, त्यासाठीही तेथेही DPI आपली जागा उपलब्ध करणार आहे, तिथं लढवणार आहे?
एकूण 8 जिल्हा परिषद हे अनुसूचित जातीचे आरक्षण 60 पैकी बीड जिल्ह्यामध्ये सुटलेलं आहे आणि जिथं जिथं आमची ताकद आहे 8 जिल्हा परिषद अनुसूचित जातीच्या, त्यातल्या 6 ठिकाणी आम्ही उमेदवार उभा करणार आहोत जिल्ह्यामध्ये आणि पूर्ण ताकदीनं आम्ही ते लढणार आहोत. पण जर महाविकास आघाडीने जर आम्हाला याच्यातील काही जागावर थांबायला लावलं आणि एक जागा दोन जागा जर निवडून आणण्यासाठी ते महाविकास आघाडी म्हणून जर आमच्यासोबत राहिले तर आम्ही बाकीच्या उमेदवाऱ्या मागे घ्यायला आम्ही तयार आहोत. मंडळाचं ऑफिस यांनी नेलंय आपल्या प्रस्थापितांनी परळीला. मग आता आष्टीच्या ऊसतोड कामगारांना परळीला यायचं आणि तिथं आपली नोंदणी करायची. अशा पद्धतीनं एका जागेवर सत्ता केंद्रित झाल्यामुळं आपापल्या गावामध्ये यांनी मोठमोठी कार्यालय घेऊन गेले. यांची नावं मी या ठिकाणी घेणार नाही. हे आता आपल्या दारामध्ये येतील, आपल्याला मतं मागतील. आमच्या ऊसतोड कामगारांचा विमाचा प्रश्न आहे. काल परवा इथं मौज काय मैंदा नावाचं गाव आहे, मुकादमाने उचलून नेला, रेल्वेमध्ये घेऊन गेला आणि रेल्वेमधून ढकलून दिले, मेला बिचारा.
कुणी त्याची दखल घेतली नाही, पोलिसामध्ये त्याची नोंद नाही. या मुकादमांच्या प्रस्थापितांच्या दावणीला बांधलेला बैल आणि ऊसतोडाचा परिषद, नगरपालिका, पंचायत समितीमध्ये ज्यांना ज्यांना कुणाला मंचकावर बसलेले असतील, डीपीआयचे पदाधिकारी असतील, ज्यांना वाटत असेल की आपली ताकद आहे, तिथं उभा राहायचंय, तिथं आपण अशा बैठका आयोजित कराव्या. त्या ठिकाणी आपण कशा पद्धतीनं राजकारणामध्ये पुढे जाता येईल याचा प्रयत्न आपण सर्वजण करू. बाबासाहेब आंबेडकरांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये आजचं हे जे वातावरण हे अत्यंत खराब आहे. जे सत्तेमध्ये बसलेले आहेत देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार आणि एकनाथराव शिंदे यांचं हे सरकार हे अत्यंत घातक असं सरकार आहे. काल परवा एवढी अतिवृष्टी झाली, मी आता बीडमधून आलो, बीडमध्ये मुसळधार पाऊस चालू आहे. आता एवढा मुसळधार पावसाला बीड जिल्हा सामोरं गेला, महाराष्ट्र सामोरं गेला. देवेंद्र फडणवीस साहेबांनी जवळजवळ 3,500 कोटी रुपयाचं पॅकेज घोषित केलं शेतकऱ्यांसाठी. दिवाळीच्या अगोदर शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे येतील अशा पद्धतीचं आश्वासन फडणवीस साहेबांनी, मुख्यमंत्र्यांनी दिलं. दिवाळी होऊन चालली आहे तरी आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसा आलेला नाही. अशा पद्धतीनं हे सरकार काम करत आहे. जशी शेतकऱ्यांची यांनी दैना करून टाकली आहे, मजुरांचा म्हणजे शेतीमध्ये काम करणारे जे मजूर असतात, ज्यांना शेतीच नसते ते तुम्ही आम्ही लोक आहे. यांचा विचार तर खूप लांबची गोष्ट आहे, ते तर त्यांना समजत देखील नाहीये. जे आपण सत्तेत बसवलेत लोक, त्यांना शेतमजूर कोण असतात हे माहीत देखील नाहीये, लक्षात ठेवा. गायरानधारक शेतकरी यांच्याबद्दल तर त्यांच्या कानावर कधी शब्द पडलाय का, हाच प्रश्न या ठिकाणी तयार होतो की गायरानधारक म्हणजे गायरान धरलेली लोक सुद्धा शेतकरी असतात, त्यांना पण मोबदला आपण दिला पाहिजे, ही तर फार लांबची गोष्ट आहे. लाडकी बहीण योजना यांनी चालू केली, लाडकी बहीण योजनेचा बट्ट्याबोळ करून टाकला. आता बघितलं असेल तुम्ही की लाडक्या बहिणीच्या अकाउंटवर पैसे येणे बंद झालेलं आहे. महाराष्ट्र सरकार याची तिजोरी अख्खी खाली झालेली आहे. त्याच्यामुळे या सरकारकडून आपल्याला कुठल्याही अपेक्षा नाही. अण्णाभाऊ साठे महामंडळ गेली 15 वर्ष झालं बंद पडण्याच्या स्थितीत आहे, त्याला अध्यक्ष नाहीये. महात्मा फुले आर्थिक विकास महामंडळ बंद पडण्याच्या सध्या स्थितीमध्ये आहे, त्यालाही अध्यक्ष नाहीये.
संत रविदास महामंडळ आहे चर्मकार समाजासाठी, तेही बंद पडण्याच्या मार्गावर. ऊसतोड कामगार महामंडळ स्थापन केलं आदरणीय गोपीनाथ मुंडे साहेबांच्या नावाने. आता ऊसतोड कामगारांचं जे महामंडळाचं ऑफिस असतं, कलेक्टर ऑफिस कुठे आहे? बीडमध्ये. SP office कुठे आहे? बीडमध्ये. सगळ्या महामंडळाचे ऑफिस कुठे आहेत? बीड शहरामध्ये, जिथं सगळ्यांना सोयीस्कर होतं. विश्वास आहे की आपण सर्वजण नवनाथ कांबळे यांच्या पाठीशी आपण सर्वजण ताकदीनं उभं राहू आणि मनीषा कांबळे यांना मैदानामध्ये निवडून आणू, ही अपेक्षा तुमच्या सर्वांकडून मला आहे. तर या निवडणुकीच्या संदर्भाने मला फक्त एवढंच सांगायचं आहे की आमच्यासारखे जे तुमचे, तुम्ही आम्हाला नेता समजता, आपण गोर गरीब दलित शोषित कष्टकऱ्यांचे, कामगारांचे आम्ही स्वतःला नेता समजतो, तुम्ही आम्हाला समजता. परंतु नेता पुढे चालत असताना त्याच्या मागे नेत्याची सैनिक सुद्धा असली पाहिजे. अजिंक्य चांदणेंनी किती मोठं भाषण केलं, निवडून द्या निवडून द्या, आणि ज्याच्या जीवावर तो उड्या मारतोय तीच माणसं जर मोठ्या माणसाच्या गळाला लागली तर आमच्या सारख्याची काही किंमत राहत नाही. म्हणजे काय समजून घ्या, म्हणजे अजिंक्य चांदणे म्हणतोय की आमचा उमेदवार निवडून येणारच आहे, परंतु ज्याच्या जीवावर तो तुमच्या जीवावर उड्या मारतोय तीच माणसं 500-500 रुपये घेऊन जर मतदान त्यांच्या लोकांना करायला लागली, जे प्रस्थापित आहेत, मोठमोठ्या पैशावाले आहेत, तर आमची काही किंमत राहणार नाही. मग आम्ही तुमच्यासाठी अहोरात्र कष्ट करायचं, पोलीस स्टेशनला, दवाखान्यामध्ये, इकडं तिकडे यायचं, आणि आमच्या माणसांनीच 500 रुपयामध्ये, 1000 रुपयामध्ये आपला अनमोल मत विकून आम्हाला खाली मान घालायला लावायची. असं करायचं का, याचा विचार तुम्ही सर्वांनी आजच्या या बैठकीमध्ये करायचा आहे. फरक राहिलेला नाही. मुक जनावर आणि ऊसतोड कामगार याच्यात काही फरक राहिलेला नाही. माणसं उचलून नेतात, मारून टाकतात, तरीही याची दखल कुणी घेत नाही. आणि जे स्वतःला ऊसतोड कामगारांचे नेते म्हणून भाषण